नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा येथे गड आला पण सिंह गेला. नंदुरबार जिल्ह्यातील चार नगरपालिकांचे निकाल जाहीर. कुठे कोणी बाजी मारली बघूया. शहादा, नंदुरबार, तळोदा आणि नवापूर या चारही नगरपालिकांचे निकाल जाहीर झाले असून जिल्ह्यातील राजकीय समीकरणे बदलताना दिसत आहेत. शहादा नगरपालिकेत सत्ताचे चित्र स्पष्ट झाले असले तरी नगरसेवक संख्येत वेगळेच गणित पाहायला मिळत आहे. शहादा नगरपालिकेत जनता विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अभिजित पाटील यांनी एकूण 18,798 मते मिळवत 1041 मतांच्या फरकाने विजय मिळवला आहे. त्यांच्या विरोधात भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार मकरंद पाटील यांना 17,758 मते मिळाली असून त्यांचा पराभव झालेला आहे. नगरसेवक पदांच्या निकालात एक वेगळे चित्र निर्माण झाले असून एकूण 29 नगरसेवकापैकी भाजपाला 20 जागावर विजय तर जनता विकास आघाडीला 9 जागा मिळालेल्या आहेत. त्यामुळे गड आला पण सिंह गेला अशी राजकीय चर्चा शहादा शहरात रंगलेली आहे. नंदुरबार पालिकेत शिवसेना शिंदे गट विजयी ठरले असून तळोदा नवापूर नगरपालिकेत राष्ट्रवादी काँग्रेसने बाजी मारली आहे. चारही पालिकांच्या निकालामुळे नंदुरबार जिल्ह्यातील स्थानिक राजकारणात नवे समीकरण निर्माण होत आहे. बघत रहा Lekhani Shashtra न्यूज. नंदुरबार जिल्हा प्रतिनिधी श्री दगडू अंकुश निकुम यांची रिपोर्टिंग. जय हिंद, जय संविधान, जय महाराष्ट्र.